नमस्कार, दिनविशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज सोमवार, श्रावण कृष्ण अष् आठ, चंद्र नक्ष चंद्र नक्षत्र कृतिका, चंद्र राशी वृषभ, चंद्रोदय रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी, चंद्रास्त दु दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. श्रीकृष्ण जयंती आहे आज आणि कालाष्टमी आहे. श्रावणी सोमवार शिवपूजन आज आहे. शिवामुठा हे जवस. भारतीय सौर श्रावण भाद्रपद चार शके एकोणीसशे सेहेचाळीस. हे झालं पंचांग. आजचा दिनविशेष. तेराशे तीन अल्लाउद्दीन खिलजीने चितोडगड जिंकले. चौदाशे अठ्ठ्याण्णव मायकेल अँजेलो याने पिएटा या जगप्रसिद्ध शिल्पकृतीच्या कामास सुरुवात केली. सतराशे अडुसष्ट कॅप्टन जेम्स कुक पहिल्या सफारीवर निघाले. सतराशे एक्क्याण्णव जॉन फिच यांना स्टीम बोटसाठी अमेरिकेचे पेटंट देण्यात आले. अठराशे त्र्याऐंशी सध्याचे इंडोनेशिया बेटावरील क्राकाटाऊ ज्वालामुखीच्या उद्रेकात एकशे छत्तीस गावं उद्ध्वस्त झाली आणि छत्तीस हजार लोकांचा बळी गेला. एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, चार्ल्स गॉलने पॅरिसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे बहात्तर जर्मनीतील म्युनिच येथे विसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव लोन टेनिसपटू लॉंग टेनिसपटू रमेश कृष्णन आणि मध्यम पल्ल्याचा धावपटू बहादूर प्रसाद यांना के के बिर्ला फाउंडेशनचा पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे शहाण्णव दक्षिण कोरियात एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये झालेल्या लष्करी कटाबद्दल माजी अध्यक्ष चुन दु वान यांना मृत्यूदंडाची तर त्यांचे उत्तराधिकारी प्रो ताय वू यांना साडेबावीस वर्षे कारावासाची शिक्षा झाली. आता आजच्या दिवशी जन्म कोणाचा झालेला आहे? हॉट एअर बलूनचे शोधक जोसेफ मायकल मॉन्टगॉल्फर. तसंच सतराशे त्रेचाळीस साली आधुनिक रसायनशास्त्राचा जनक अँटॉइन लॅव्हॉझियर यांचा जन्म आज झालेला आहे. एकोणीसशे दहा साली भारतरत्न तसेच नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका मदर तेरेसा यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. एकोणीसशे बावीस साली समाजवादी विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी, लेखक, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती ग प्र प्रधान यांचा जन्म आजचा. एकोणीसशे सत्तावीस प्रख्यात वास्तुविशारद बी व्ही जोशी यांचा जन्म झालेला आहे. एकोणीसशे अठ्ठावीस साली हिरो सायकलचे सहसंस्थापक ओम प्रकाश मुंजाल यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. एकोणीसशे चव्वेचाळीस लेखक, सामाजिक कार्यकर्ते अनिल अवचट यांचाही जन्म आजचा. आजचा स्मरण दिन कोणाकोणाचा आहे?
डच सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ अँथनी व्हॉन लिवेखॉक यांचं आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. नाटककार तसेच नवाकाळ वृत्तपत्राचे संस्थापक कृष्णाजी खाडिलकर यांचाही आज स्मरण दिन. एकोणीसशे पंचावन्न मुंबई मराठी साहित्य संघाचे संस्थापक अ ना भालेराव यांचाही आज स्मरण दिन. एकोणीसशे पंचावन्न मल्याळी चित्रपट अभिनेते बालन के नायर यांचाही आज स्मृतिदिन. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पॅरिस ते न्यूयॉर्क ही पाच हजार आठशे किलोमीटर विनाथांबा विमानोड्डाण स्पर्धा साडेतेहतीस तासात जिंकणारा वैमानिक चार्ल्स ऑगस्टस लिंडबर्ग याचाही आज स्मृतिदिन. एकोणीसशे नव्याण्णव डेव्हिस करंडक लॉंग टेनिसपटू नरेंद्रनाथ यांचा आज स्मृतिदिन आहे. आणि दोन हजार बारा चित्रपट अभिनेते स्वातंत्र्यसैनिक ए के हंगल यांचे यांचा आज स्मृतिदिन आहे. हे झाले जन्म आणि स्मृती दिवस. पण आजचा जन्माष्टमीचा आणि दिवस खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे कृष्णाष्टमी जन्माष्टमीच्या निमित्ताने आजच्या दिवसाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. पुन्हा भेटू.